Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
परिमंडळातील पोलीस ठाणे अभिलेखावरील प्रलंबित गुन्ह्याचे प्रमाण जास्त असल्याने दि. चार जून दोन हजार पंचवीस ते दि. पंधरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत गुन्ह्यांचे निर्गती कामी परीमंडळ चार उल्हासनगर अंतर्गत पोलीस ठाणेत गुन्हे निर्गती विशेष अभियान वजा एक पूर्णांक शून्य दशांश राबविण्यात आले होते. या अभियानामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हे निर्गती पथक स्थापन करण्यात आले. यामध्ये परीमंडळ चार मधील प्रत्येक पोलीस ठाणे सहभाग घेऊन एकूण बाराशे एक गुन्ह्यांची निर्गती करण्यात आली. यामध्ये अंबरनाथ पोलीस ठाणे यांनी सर्वात जास्त गुन्ह्यांची निर्गती केली. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व अधिकारी अंमलदार यांचे मनोबल वाढविण्याकरिता आज रोजी परीमंडळ चार स्तरावर रोटरी क्लब मिडटाऊन हॉल या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच अंबरनाथ पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस शिपाई बक्कल नंबर अठ्ठ्याहत्तर भाग्यश्री तुक्कावा दशरथ आंबीगार यांनी एकूण एकशे सत्तर गुन्हे निर्गती केली. याबद्दल त्यांना विशेष बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. तसेच इतर पोलीस ठाणेमधील स्थापन करण्यात आलेल्या पथकाद्वारे एक नंबर अंबरनाथ पोलीस स्टेशन, दोन नंबर हिललाईन पोलीस स्टेशन, तीन नंबर उल्हासनगर पोलीस स्टेशन असे नंबर काढण्यात आले. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व अधिकारी व अंमलदार यांना सर्टिफिकेट तसेच रिवार्ड देऊन गौरवण्यात आले. सदरचा कार्यक्रम दुपारचे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे सुरू करून दुपारचे दोन वाजून पाच मिनिटे वा सुमारास समाप्त करण्यात आला. सदर कार्यक्रमास सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, सर्व पोलीस निरीक्षक गुन्हे, सर्व अंमलदार उपस्थित होते.
मोहीम आहे. पेंडन्सी मी बघत ओरिजिनल सर्टिफिकेट असेल, सिनियर पी I आहे. आज उल्हासनगर परिमंडळामध्ये माननीय पोलीस आयुक्तांच्या संकल्पनेतून जे आपलं कार्यालयीन कामकाजामध्ये सुधारणा आणण्याच्या अनुषंगाने जे पेंडिंग प्रकरणं होती, गुन्हे गुन्हे होते, ते निर्गती करण्याचं जे आहे ते अभियान आम्ही राबवलं होतं. गेल्या बारा दिवसांमध्ये एकूण बाराशे सत्तर गुन्हे आपण परीमंडळ चार अंतर्गत मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निर्गत केलेले आहेत. हे सर्व गुन्हे काही फायनल, काही चार्जशीट असे करून मान्य न्यायालयात सादर करण्यात आलेले आहेत. एकूण आठ पोलीस स्टेशनमध्ये ही प्रतियोगिता आपण आयोजित केली होती. त्यामध्ये तीन पोलीस स्टेशन ज्यांनी सर्वात जास्त गुन्हे निर्गती केलेली आहे त्यांचं इथे सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये एक नंबरला अंबरनाथ पोलीस स्टेशन, दोन नंबरला हिल लाईन आणि तीन नंबरला उल्हासनगर पोलीस स्टेशनने सर्वात जास्त गुन्हे परिमंडळामध्ये निर्गती केलेली आहे. तसेच चार नंबरला उत्तेजनार्थ म्हणून विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनने आपला चौथा क्रमांक पटकवलेला आहे. अशा सर्व सिनियर पीटर, त्यानंतर क्राईम पीटर आणि जे तपासी अंमलदार होते त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे तो आयोजित करण्यात आला होता. त्यांना आम्ही प्रशस्तीपत्रक देऊन येथे त्यांचा सत्कार केलेला आहे.